मित्रांनो सप्रेम नमस्कार आपण पाहतात सन्मान न्यूज पोर्टील सातपूरच्या अशोकनगर पवार पवारसंखुर येथे अखंड हरिनाम सप्ताह श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि कृष्णाष्टमी सोहळा अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये संपन्न झाला thank <laughs> you सप्ताच्या समारोप प्रसंगी गोपालकाला आणि काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक शशिकांत जाधव सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड आणि मान्यवर उपस्थित होते यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली

जयंतीचा खूप खूप शुभेच्छा आणि मंडळाचंही नाव श्रीकृष्ण मंडळाचे त्यामुळे या मंडळाकडून हे अपेक्षित असतं पण आता पण गेल्या दोन तासापासनं दोन अडीच तासापासनं संदीप महाराजांनी आपल्याला जणू काही गोकुळातच दिलं होतं आणि wow. आम्ही विसरून गेलो होतो की आम्ही सातपूरच्या या पवार संकुलमध्ये किंवा विश्वासनगरमध्ये राहतो आणि एक कोटी जनावर गाई बघितल्या ज्या खोडकर गाई होत्या त्या वळायला कोण होत हे पण पाहिलं आणि अनेक दृष्टांत आपल्याला या आपल्या रोजच्या संसारिक जीवनामध्ये ज्या अडचणी बघतो सगळेजण आपण विसरून त्या गोकुळात रमलो होत आणि महाराज असं गोकुळ परत पाहायला मिळेल का कारण त्या गोकुळाची या वयात सुद्धा आज बघितलं आहे तर अतिशय वयस्कर महिला या ठिकाणी त्या मंत्रमुग्ध होऊन यांचे जे आदर्श तसं राहिलं तरच ह्या जगात शांतता निर्माण होईल अन्यथा आपण सगळे एका विचित्र वळणाकडे वळालोय आपले तर आयुष्य निघून गेले आपण पन्नास साठ सत्तर ऐंशीच्या आसपास पोहोचलोय पण येणाऱ्या पिढीच कस जगावं सालाबाजाप्रमाणे याही वर्षी हा जो आपला सप्ताह दरवर्षी होतो खर तर भाव अंतकरणात असल्याशिवाय भगवान परमात्मा भेटत नाही आणि जिद्द पडत नाही हा एवढा मोठा सोहळा पार पडत असताना पुष्प विमान घेण्यासाठी आलं आणि भावंत होता माझ्या नामदेवरायाच्या मनात म्हणून त्यांना स्वतः भगवान परमात्मा खाली भेटण्यास आला भावंतकांना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात म्हणून लोककल्याणकारी कल्याणकारी स्वराज्याचं निर्माण झालं आणि भाव माझ्या पवारबाबांच्या मनात की लोकसेवा ही ईश्वर सेवा असते आणि लोकांची सेवा करता करता कधी कर ईश्वराची सेवा होते हे मनी येतच नाही अहो कोणी तुम्ही कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे कोणत्या आहे कोणत्या गावाच्या परंतु एकमेव असा धार्मिक कार्यक्रम करत असताना सर्व लोक गुन्हा गोविंदाने एकत्र येतात जेव्हा या मंदिराच्या आवारात येत असताना जेव्हा विचार विनिमय होतो आणि त्याच्यातून एक भक्तीचा सागर तयार हो होतो सागर तयार होत असताना सर्व लोक आपलं दात पंत धर्म विसरून जातात आपण एकच जात ना ती म्हणजे माणूस की असा विचार पवार बाबांचा गेल्या कित्येक वर्षापासून तुमची सेवा करतात पवार बाबा किंवा हे मंडळ कार्यक्रम करतात सर्वप्रथम मंडळाचे मी आभार मानतो आणि नमस्ते इथे आज उपस्थित असलेले जाधव साहेब त्याचबरोबर पवारांना आणि सर्व इथे उपस्थित असलेले मंडळी सर्वप्रथम काल गोपाल अष्टमी होती आज गोपाल काळा काला आहे सर्वांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा आज फक्त एक दहा मिनटं आली ऐकलं पण मन खूप प्रसन्न झालं मला खंत वाटते की मी जवळजवळ सात दिवसापासून इथे रोज येऊन आणि ऐकायला पाहिजे होतं इथे सर्व हे ज्येष्ठ नागरिक महिला एवढं सात दिवसापासून बसून आणि हे ऐकताय खरच खूप छान पुण्य कमवलेलं आहे आणि हे फक्त पवार आणि पवार अण्णांमुळे त्यांच्या फॅमिलीमुळेच शक्य झालेलं आहे इतकं सुंदर हे प्रसन्न वातावरण असल्यामुळे त्यांनी सगळेच असं सुंदर असं छान झालेलं आहे सगळं वासुदेवाय हरे परमात्मने हे कृष्ण भगवान आम्ही तुम्हाला नमन करतो त्यांच्या ज्यांच्या काही मनोकामना असतील सर्वांच्या पूर्ण हो गेल्या अठरा वर्षापासून हा यज्ञ अविरतपणे श्री कृष्ण माध्यमातून दर्शक तानाजी नाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे दुमितांचे तिंग्र दहावं विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वाचिलो तो तिला आणि म्हणून हा अखंड हरिणाम सप्ताह या ठिकाणी आपण एकोणावीस वर्ष आपलं संपन्न झालं खरंतर या सप्तहसाठी जे काही आपली वारकरी टाळेतरी मंडळी दशनी मंडळी पखवद विनेगरी हरमी सगळी जी मंडळी आहे त्यांचं मूल्य कसे ते होऊ शकत नाही कार्यक्रमामध्ये श्रीकृष्ण मित्र मंडळ श्रीकृष्ण भजनी मंडळ महिला मंडळ आणि सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ हे सर्व एकत्र येऊन सप्ताह पूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि आमंत्रित मान्यवर मान्य दादव विद्यमान नगरसेवक या ठिकाणी आले आहे सत्कार करण्यासाठी सूर्यवंशी सरकुड असे त्यांनी ह्याचा सप्ताह आहे मार्गदर्शक माननीय तानाचे नानपावर आहेतच परंतु ही जी आपली सर्व मंडळाचे पदाधिकारी आहेत जे काही रात्रंदिवस दिवस हा मन सप्ताह सक्सेस होण्यासाठी धावपळ करत असतात त्यांचाही सर्वांनी जोरदार टाळून या ठिकाणी टाळ वाजून स्वागत केलं पाहिजे <laughs> अखंड हरिणाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या आयोजनासाठी हरिभक्तपर्यंत तानाजी नाना पवार यांचे मार्गदर्शन लाभले तर मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार उपाध्यक्ष अरुण सानप खजिनदार दगा देसले अभिजित शिरसाट सरचिटणीस तुलसदा जाधव चिटणीस सचिन इस्ते विष्णू आंग्रे यशवंत घारे विलास आभाळे शरद वाघ रतन गावडे सखाराम सदाफळ हिम्मत महाले दिनेश महाले सूर्यवंशी सर कैलास सुपेकर ज्ञानेश्वर पवार वसंत बारंबे संदीप जाधव संदीप पाटील आदित्य गडाख जितेंद्र हिरे योगेश पाठक रुपेश पाटील जगदीश चौधरी जामदार बारकू पाटील राजू भामरे सोमनाथ मोहिते नितीन पाटील विजय महाले जालिंदर अवताडे नितीन येवले प्रतीक गिरासे शंकर मुचलंबे विकी पाटील भगवान माळी दादाजी शेलार सुनील शेवाळे अरुण रोकडे योगेश पाठक दत्तात्र धामने यांनी पुढाकार घेतला सलमान न्यूज फोर्टीन साठी कार्यकारी संपादक राकेश पवार विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे सन्मान न्यूज फोर्टीन सातपूर नाशिक धन्यवाद